कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी बंगळुरूमधील शिवाजीनगर मेट्रो स्टेशनचं नाव बदलण्याचं आश्वासन दिलं आणि त्यानंतर कर्नाटकमध्ये मोठा वाद निर्माण झालाय. शिवाजीनगर मेट्रो स्टेशनचं नाव सेंट मेरी असं ठेवण्याची मागणी केली जाते. शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचं काम काँग्रेसनं केल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे. तर सेंट मेरी स्टेशन नाव करण्याच्या निर्णयाचा फडणवीसांनी निषेध नोंदवला.
तर शिवाजीनगर स्टेशनचं नाव बदलून सेंट मेरी स्टेशन करणं याचा मी निषेध करतो. एक प्रकारे छत्रपती शिवरायांचा अपमान करण्याचं काम हे कर्नाटकची काँग्रेस सरकार करते, याचं मला दुःख आहे, पण मला याचं नवल वाटत नाही, कारण छत्रपती शिवरायांना अपमानित करण्याची परंपरा ही काँग्रेसमध्ये जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असतानापासनं आहे.
मला वाटते अशा पद्धतीची विध्वंसकारी वृत्ती समाजामध्ये तेढ निर्माण करणारी वृत्ती असू नये. त्यामुळं त्यांनी जे काय म्हटलं त्याची माहिती मी घेतलेली नाही, पण अशा पद्धतीनं काही घडत असेल तर नक्की घडू दिलं जाणार नाही, चिंता करायचं काही काम नाही.
अतिशय चुकीचा निर्णय आहे हा. मी तर सांगेल की त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आज कर्नाटका, बँगलोर कोणाच्या आशीर्वादाने उभा आहे? छत्रपती शिवाजी महाराज जर आदिलशाहीच्या विरोधात लढले नसते तर आज बँगलोरमधील जनतेने, कर्नाटकमधील नागरिकांनी मोकळा श्वास घेतला नसता. महाराजांचे उपकार आहे म्हणून कर्नाटक त्या ठिकाणी उभा आहे. मी तर माननीय मुख्यमंत्री कर्नाटकांना आमंत्रण देतो की 2 दिवस त्यांनी महाराष्ट्राचा दौरा करावा. कर्नाटक कसं उभं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची उंची काय आहे, त्यांनी दिलेले विचार काय आहे, हे समजून घ्यावे. मी केंद्र सरकारला विनंती करतो की अशा प्रकारचे फालतू ठराव जे राज्य सरकार पाठवते हे तात्काळ खारिज केले गेले पाहिजे, हे अमान्य केले गेले पाहिजे.
केंद्राला सांगणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्र सरकारनं कर्नाटकच्या मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा सांगणं गरजेचं आहे. रेल्वे स्टेशनचं नाव बदलण्यात येऊ नये. आमचं दैवत हे आमची अस्मिता आहे आणि एक प्रेरणा देणारं नाव आहे ते कर्नाटकसाठी सुद्धा. ते एक महान योद्ध्याचं छत्रपती शिवरायांचं ते नाव इथे बदलण्यात येऊ नये. उलट छत्रपती शिवराय असं नामकरण कर्नाटक सरकारनं केलं पाहिजे आणि जनतेचे मन जिंकण्याचं काम कर्नाटकच्या मुख्यमंत्री साहेबांनी केलं पाहिजे, ते त्यांनी करावं. आपणही त्यांच्याशी तिथं पत्रव्यवहार नक्की करण्याचा आपण प्रयत्न करू उद्यापासून.